तर एक महत्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे राफेल प्रकरणी सुप्रीम कोर्टात सध्या सुनावणी जी आहे ती सुरू आहे. त्यावेळी बोलताना महाधिवक्ता यांनी एक मोठा खुलासा केलेला आहे. त्यांनी कोर्टाला सांगितलंय की खरेदी प्रकरणातली काही महत्वाची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातून गहाळ झालेली आहेत. राफेलच्या करारावर खरं तर अनेक प्रश्नचिन्ह नेहमीच विरोधकांकडून उपस्थित केले गेले, त्यातच आता महाधिवक्ता यांनी सांगितलेलं आहे की खरेदी प्रकरणातील काही महत्वाची कागदपत्र जी आहेत ती संरक्षण मंत्रालयातूनच गहाळ झालेली आहेत. त्यामुळे राफेलच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे राफेल प्रकरणातील. सध्या राफेल प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. त्यावेळी बोलताना महाधिवक्ता यांनी एक मोठा खुलासा केलाय. याआधी क्लीन चिट देण्यात आली होती, परंतु पुनर्विचार याचिका जी आहे दाखल केली, त्यावर ही सुनावणी सुरू आहे. त्यावर महाधिवक्ता यांनी एक मोठा खुलासा केलाय. त्यांनी कोर्टाला सांगितलेलं आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय सांगाल, महत्वाची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातूनच गहाळ झाल्याचा आता खुलासा झालेला आहे, काय अपडेट द्याल?
हॅलो.
विनोद, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? विनोद, काही तांत्रिक कारणांमुळे प्रतिनिधींसोबत संपर्क साधू शकत नाही आहोत, परंतु याची लहानातली लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. परंतु सध्याच्या घडीची ही महत्वाची बातमी आहे, कारण राहुल गांधी यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, त्यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी देखील झाली. सुरुवातीला क्लीन चिट मिळाली, परंतु पुनर्विचार याचिकेवर ही सुनावणी सुरू आहे. याविषयी अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, काय सांगाल, महत्वाची कागदपत्र संरक्षण मंत्रालयातूनच गहाळ झाल्याचा आता खुलासा झाला, काय अपडेट द्याल?
नक्की राफेलवर आज ज्याप्रमाणे सुनावणी झाली आणि राफेल सुनावणी दरम्यान अनेक प्रश्नांना उत्तर देण्याचं काम यामध्ये झालं आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे दोन तीन बाबी आहेत की सर्वोच्च न्यायालयामध्ये जे नवीन कागदपत्र, ॲडिशनल कागदपत्र आहेत ते घेण्यास नकार.
निश्चितच निश्चितच विनोद.